तुमच्या घरात बारा वेळा खासदारकी होती, परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किती योगदान मिळाले? तुमच्या तत्कालीन खासदारांनी माझ्या पाच टक्के तरी निधी तुम्ही आणला का, असा सवाल करीत केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडा, अन्यथा मी मांडतो, असा इशारा खासदार संजयकाका पाटील यांनी केला. सहानुभूतीच्या लाटेवर राजकारण टिकत नसल्याचे त्यांनी सांगितले. सांगलीत निवडणुकीच्या प्रचाराच्या आढावा बैठकीनंतर पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संजय पाटील म्हणाले, विशाल पाटील यांच्या घरात पस्तीस वर्ष खासदारकी, पंधरा वर्ष आमदारकी. ते आमच्यावर अन्याय झाला असल्याचा मुद्दा घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांनी पस्तीस वर्षाचा हिशोब द्यावा. ते माझ्या कामाचा हिशोब मागत आहेत. त्यांनी त्यांच्या कामाचा हिशोब द्यावा. प्रतीक पाटील यांना घरातूनच त्रास असल्यामुळे त्यांनी संन्यास घेतला. विरोधक म्हणून देखील त्यांनी कोणतेही काम केले नाही. सोशल मीडियाचा वापर करून केवळ सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका त्यांनी यावेळी केली.
विशाल पाटलांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष खासदारकी, आमदारकी जवळजवळ दहा बारा पंधरा वर्षाच्या घरामध्ये आमदारकी आहे. इलेक्शन लढवत आहेत, लोकांच्या पुढे येत आहेत, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करतायत की आमच्यावर अन्याय झाला. पस्तीस वर्षामध्ये लोकांनी त्यांना त्यांच्या घरात खासदारकी दिली. पस्तीस वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कामाचा एकही हिशोब त्यांनी लोकांच्या समोर मांडावा, नसेल तर मी मांडतोय. दुसरा विषय असा की त्यांचे आरोप आहेत की संजय काकांनी काही काम केलं नाही. आता ज्यांना स्वतःच्या घराची अस्मिता आठवते, जिल्ह्यावर अन्याय झालेला आठवत नाही, त्यांच्यामुळं या सगळ्या इरिगेशनच्या स्कीम्स, पाण्याच्या स्कीम्स या शून्य टक्के गतीनं पुढे जात होत्या. अनेक वर्ष दुष्काळाच्या खाईमध्ये तर मिरज पूर्व भाग, कवठेमहांकाळचा भाग, जतचा भाग, आटपाडीचा भाग, खानापूरचा भाग आणि कडेगाव तालुका अशा या सहा तालुक्यामध्ये दुष्काळाचं चित्र आपण सगळी मंडळी अनेक वर्ष पाहत होतो. आणि सगळ्यात मोठा दुष्काळ आपण पाहिला तो तीन चार तालुक्यामध्ये.